फॅमिली जर जाताय तर तुम्ही हे मिस करूच नका. तर हे डेस्टिनेशन्स तुम्ही मस्ट गो आहेत इन इंडिया.
माझं love at first sight Manali आहे. नॉर्थ ईस्ट अतिशय सुंदर आहे. म्हणजे शिलाँग असेल, तिकडचं तवांग असेल, तवांगमध्ये दोन दोन तीन तीन दिवस राहतात. निसर्ग तिकडे ना म्हणजे डोळ्याचं पारणं फेडून जाताना तसं बघणारा निसर्ग आहे, तर तिथे नक्की गेलं पाहिजे. त्याच्यानंतर जर कोणाला हिस्ट्रीमध्ये आवड असेल तर बुंदेलखंडला गेलं पाहिजे. बुंदेलखंडमधली ओरछामधली हिस्ट्री असेल, खजुराहो असेल, त्याच्याजवळ असलेलं जबलपूर असेल, फार सुंदर हिस्ट्री त्याला आहे. तर ती ठिकाणं म्हणजे गेली पाहिजेत असं मला वाटतं. स्पेसिफिकली ना एन आर I जे गेस्ट असतात किंवा बाहेरनं येणारे एन आर I म्हणा किंवा फॉरेनर्स म्हणा, त्यांना ना दक्षिणेतली काही मंदिरं देखील आवडतात. म्हणजे चिदंबरम नावाचं एक गाव आहे, ते जे गाव आहे ना तिथे जे मंदिर आहेत किंवा तुम्ही वेल्लोरला गेलात ते जे मंदिराची रचना आहे ना ती फार उत्तम आहे, ती बघण्यासारखी आहे, तर तिथे नक्की गेलं पाहिजे.
हो.
आश्चर्य म्हणजे रण ऑफ कच्छ, मिठाचं वाळवंट. आपण कधी असं इमॅजिन पण करू शकत नाही की आपण मिठाच्या वाळवंटावरनं चालतोय, असं आपण इमॅजिन पण करू शकत नाही, तर ते तिथे बघायला मिळतं.
अच्छा. तिथे एक उत्सव पण होतो ना आजकाल?
रणोत्सव उत्सव असतो, गेले दहा वीस एक वर्ष झाली, आता तो एक्सप्लोर जास्ती झालाय.
हां.
तिथे डोलावीरा नावाची जागा आहे, म्हणजे जे हडप्पा संस्कृती जसं होतं तसं तिथे पण एक डोलावीराची जागा आहे जिकडे हे आपल्याला बघायला मिळू शकतं. ते रण ऑफ कच्छ नक्की बघितलं पाहिजे. पर्यटनाला ना सर्वेश म्हणजे मी असं म्हणतो की एक अनुभव पण असतो. प्रत्येक वेळेस हॉटेल, गाडी, जेवण असं नसतं, काही अनुभव पण असतो.